हॅलो हाय नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आता गुढीपाडव्याचा सण पण जवळ येतोय, मग म्हटलं जसं होईल तसं थोडी थोडी स्वच्छता करून घ्यावी. तर विचार चालला आहे की खूप दिवस झालं, म्हणजे बरेच महिने झालं दुकान पण बंद आहे, म्हणजे इथलं दुकानातली स्वच्छता करायची, खूप धूळ साचले, सगळ्या जाळ्या वगैरे झालेत. आणि एवढ्या महिने दुकान का बंद ठेवलं होतं हे पण तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल. तर आता जराशी तब्येत आहे बरी, त्यामुळे मग म्हटलं रोज थोडं थोडंसं, एका दिवसात काय पॉसिबल नाही होणार. खूप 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 पसारा झाला आहे, पुढे ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच. तर आता अगोदर म्हणते दुकानातली स्वच्छता करावी, नंतर मग घरातली पण स्वच्छता करायची आहे. पण घरातली काय एवढी फारशी नाही आहे, पण दुकान मात्र एवढं पसाऱ्याने गच्च भरलं आहे. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. आता ऐश्वर आहे मदतीला माझ्या, आम्ही दोघेजण मिळून साफसफाईला सुरुवात करतोय. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. बघा दुकानाची अवस्था कशी झाली, सगळा पसारा पसारा पसारा. आणि टी व्ही पण इकडं आणून ठेवला आहे, का तर दुरुस्तीला द्यायचा आहे टी व्ही. इकडं ऐश्वरची लहानपणीची सायकल,
इकडं वय आहे.
इथं माझी शिलाई मशीन, मशीनची पण अवस्था कशी झाली आहे बघा.
तुम्हाला येत असलं तर जोडेन मी.
बघूया की सगळे धूळ साचले. आणि इकडून पत्रा बघा कसं झालाय. आम्ही इथं नव्हतो ना मध्यंतरी ऑपरेशनच्या वेळेस. गप रे गपच की
चालू आहे.
मग आम्ही मध्यंतरी इथं नव्हतो ना ऑपरेशनच्या वेळेस, मग काय सगळं मोकळं रानच आहे. इकडच्या बाजूला जाळ्या झाल्यात जरा, भरपूर जाळ्या पण झाल्यात ऐश्वर आहे ना.
हो.
वरती मदत करू दे. नाही कशाने तरी ओढावं लागणार आहे. पॅक झालं आहे ना, निघत नाही ना, दगडाने ठोकावं लागणार आहे. नको पायाला लागल बाळा.
शटर उघडलं म्हणजे हवा येईल ना जरा. इकडचं पण उघड. मला पण तोंडाला बांधते बरं का, धूळ आहे सगळ्या जाळ्या, शटरला सुद्धा जाळ्या झाल्यात. सरसरा कसं झालाय. अडचणीचं भीती वाटते. थांब बाळा, मी जाते पुढं.
नाही नाही नाही, असं तू थांब माझं.
नको, मी जाते, थांब.
ऐक माझं.
अरे अडचणीचं काही पण असते रे. थांब मी काढते, राहू दे.
गंजलं कुलूप.
होय.
अरे माझं ड्रॉइंगचं
पाले असते ना.
पाल्याला नाही भेट.
नाही मला मला भीती वाटते की
सापाडा त्यांच्या. तिथे एक पाल आहे बघ, शेपूट तुटलेली आणि सरडा येत.
आहे ना.
सरडा त्यात काय होता दीड महिना.
साईडनं असं कापड लावलेलं आहे, कारण पाठीमागच्या साईडला सगळी अडचणच आहे. तिथलं राहू दे, काढायचं असं पायाने नको. थांब मी काढते, थांब. मग काहीतरी साप हे. अरे बापरे, काय होतं रे? काय आहे, काय आहे?
कॉक्रोच.
कॉक्रोच का? जाऊ दे. मग अडचणीचं काही पण आत येऊन बसतं ना. आम्ही पण मध्यंतरी इथं नव्हतो ना ऑपरेशनच्या वेळेस, त्यामुळे मग साईडने असे कपडे लावले.
जय बजरंगबली.
अरे ते काढावं लागणार आहे अगोदर ठोकून. बापरे, झाडाचा पाला किती साठलाय बघ.
जवळपास दहा महिन्यानंतर इथं प्रकाश बघितलाय मी.
आहे का नाही? दहा महिने सहज झाले असतील है ना?
सहज दहा बारा एक वर्ष.
दहा नाही जास्त, हां बारा, एक वर्ष कंप्लीट झालं असेल. एक वर्ष कंप्लीट झालं.
मार्च आहे ना? हा बरोबर.
हां एक वर्ष झालं कंप्लीट. तर चला पटकन आता साफसफाईला सुरुवात करतो. एवढं ऊन तर झालंय आणि वरती पत्रा असल्यामुळे खूप गरम होतंय. तर अगोदर तोंडाला स्कार्फ वगैरे बांधते, कारण धुळ्याने नंतर त्रास व्हायला नको. कारण मला आठवते चांगलं, गेल्या वर्षीच दुकानातली साफसफाई काढली होती आपण, है ना रे, यात्रा जवळ आली म्हणून.
हो, यात्रा आलती बरोबर.
तेव्हापासून जे मला खोकला लागला नंतर जास्तच झालं, मला खरंच खूप त्रास झाला त्यावेळेस. तेव्हापासून जे आम्ही दुकान बंद ठेवलंय ते आज दुकान उघडलेलं आहे. आणि पाठीमागं बघत असाल तुम्ही कसला पसारा झाला आहे दुकानामध्ये. तर चला आवरून घेते पटपट. हे बांधलेलं सगळं सोडूया अगोदर आईश्वर, ह्या सगळ्या रश्श्या सोडू आपण.
हम्म. हे पण काढत.
सगळं काढायचं, सगळं काढायचं, सगळ्या रश्श्या ही सोडूया अगोदर बांधलेल्या.
काम करताना सेफ्टीसाठी बेल्ट बांधला होता, पण नंतर खूप गरम व्हायला लागलं म्हणून बेल्ट काढला आणि काय काम पण सुचेना बेल्ट घातल्यामुळे. आल्यापासून मला सारखं वाटत होतं की कधी एकदाशी दुकानातली स्वच्छता करते. आणि इथं कामाला असे म्हणजे बायका पण भेटत नाहीत. मध्यंतरी तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलं असेल, घरातली साफसफाई करण्यासाठी एक आठवडाभर त्या कामवाल्या मावशींना बोलवलं होतं. आणि आत्तासुद्धा त्यांना मी विचारलं की ए चाल का एक चार पाच दिवस कामासाठी, तर बोलल्या की नाही, तब्येत बरी नाही त्यांचीसुद्धा. त्यामुळे मग म्हटलं आता पाडव्याचा सण पण जवळ आला आहे आणि क्लिनिंग तर केलंच पाहिजे. मग होईल तसं म्हटलं हळूहळू थोडं थोडंसं आवरून घ्यावं. शिवाय ऐश्वर पण आहे माझ्या मदतीला. तरी अण्णा आणि हे दोघे पण म्हणत होते की आता कुठं तब्येत जरा बरी वाटते आणि लगेच तू कामाला सुरुवात करायला लागलेस. पण म्हटलं जास्त लोड न घेता होईल तसं हळूहळू मी करते. इकडच्या वह्या पुस्तकं ऐश्वर काढायला लागलाय, ती पण भरून ठेवावं एका ह्याच्यावर आहे ना, धूळ बसणार त्याच्यावर.
नाही, हे असंच असतं.
आणि इकडं मी साड्या विकायला ठेवल्या होत्या, त्या पण अशा झाकून ठेवल्या होत्या. साड्या पण व्यवस्थित ठेवते आणि मग नंतर झाडून घेणार आहे. अगोदर ही रद्दी जी पडली ती रद्दी भरते एका ह्याच्यात. ह्या ज्या काही नवीन साड्या होत्या त्या कपाटातल्या म्हटलं व्यवस्थित ठेवाव्या, झाडताना सगळे धूळ त्याच्यावरती बसणार. मग एखाद्या कॅरीबॅगमध्ये भरून ठेवते आणि नंतर ज्या दिवशी वेळ भेटेल त्या दिवशी मग व्यवस्थित कपाटात लावते सगळं. चार पाच महिने इथं नसल्यामुळे सगळीकडे असं दुर्लक्षच झाल्यासारखं झालं होतं. तरी आल्यानंतर आतमधलं क्लिनिंग करायला आठ दिवस तरी कंप्लीट गेले माझे. तरी त्या मावशी होत्या सोबत मदतीला. आणि इथलं बघा, इथलं तरी एक दोन तीन दिवस तरी क्लिनिंगला वेळ जाणारच आहे. आल्यापासून रोज सारखं वाटत होतं की एवढं काम करावं, एवढं काम करावं, सगळं स्वच्छता करावी, सगळं <laughs> पटापट सगळं आवरावं. पण नंतर वाटायचं की नको, अगोदर पण आपण हीच चूक केली, त्यामुळे तर ऑपरेशनची वेळ आली. तर आत्ता तरी तसं करायला नको, कारण अगोदर पण बघा स्वतःकडे खूप दुर्लक्ष केलं मी, त्यामुळे तर मला कधी कधी असं वाटतं की त्यामुळे ऑपरेशनची वेळ आली आहे माझ्यावरती. तरी हे सारखे मला म्हणायचे की गायत्री तू खूप स्वतःला म्हणजे लोड करून घेते कामाचा, दोन दोन channel, recipe channel, blog channel, नंतर घरातली कामं, नंतर कोणी आलं गेलं, सा सारखं गावाकडे कसं इकडं कोणी ना कोणी ये जा सारखी सुरूच असते आणि त्यांचंसुद्धा एक्स्ट्रा काम. मग हे सारखे नेहमी मला म्हणायचे की गायत्री तुला जेवढं होतं आहे तेवढंच कर तुझ्या तब्येतीच्या मानाने, जास्त कामाचा लोड घेत जाऊ नकोस. आणि आजसुद्धा घरी आल्यानंतर मला हे ओरडणारच आहेत की कशाला एवढी कामाची दगदग करायला लागलेस म्हणून. वरच्या बाजूच्या जेवढ्या जमेल तेवढ्या जाळ्या सगळ्या झाडूने काढून घेतल्या आणि खाली पण अजून भरपूर पसारा आहे. एका दिवसात काय हे होणं पॉसिबल नाही आहे. आणि त्याच्यात ऐश्वर मगाचपासून इथं दिसत नाही, कारण तो गेलाय खाली दुकानात यांचा जेवणाचा डबा घेऊन.
ऐश्वर गेला होता डबा घेऊन यांचा. आणि आज मी एक भाजी बनवली भेंडीची, मसाला भेंडी म्हणून. म्हणतो डॅडींना आवडली जास्त, एक नंबर झाली म्हणतात. आता ती रेसिपी अजून ते काय यूट्यूबवरती मी काय अपलोड केली नाही, कारण त्याचं एडिटिंग करायचं राहिले. आज नुसतं शूटिंग घेतलेलं आहे त्याचं. भाजी आवडली ना डॅडींना?
एक नंबर झाले.
होय, असं दे आता तशीच बनवीन सारखी मग. बरं ऐश्वर, तुमच्याकडे काम आहे.
बनवायचं
ह्याच्यात आहे पाल, मला भीती वाटते पालेची. आणि आणि ऐक ना, थांब थांब थांब, मला साईडला होऊ दे अगोदर, मला साईडला होऊ दे, थांब.
कशात आहे?
तुला भीती वाटत नाही म्हणलं ही ऐश्वर आल्यावर काढल. आणि तिथं पण एक पाल होती, हां माझ्याकडून झाडताना ही झालं का काय माहिती, मोठी अशी ढबी, घाबरली मग मी त्याला.
शेपूट कापलेलं बरोबर.
थांब मला इकडं होऊ दे, वर चढू दे, थांब. ह्याच्यात पाल आहे, ह्याच्यात थांब.
हो येतात
हां होय की, राहू दे, नको तसं करू, राहू दे,
उजलेलं काढून टाकतो. हाय त्यामुळं गंज झाले.
नको, जास्त गंजत जाते, जास्त गंजत जाते. आणि तिथली पाल तेवढी काढ, मला भीती वाटायला लागली. त्याच्यातच आहे, तू पकडलंय तिथंच होती बघ कुठंतरी, नाहीतर आत गेली असेल त्या ड्रममध्ये. तुला कसं भीती वाटत नाही रे? अरे झटकू नको बाबा, येईल इकडं. हां त्याच्यातच आहे. ते काढ पसारा सगळा खाली, मी आवरते परत नंतर बसून. काढ, काय रद्दी असली तर रद्दीला घालून टाकूया. सगळं खाली काढ, त्याच्यातच पाल आहे बघ. होती मला मगाशी दिसली. हळू, ते पण काढ खाली, काढ. त्याच्यावर आहे का बघ, नाही ना? वत खाली, वत वत वत, सगळं ते टाकून द्यायचं. काय काय जे आहे ना खराब सगळं, सगळं त्यातले जुने कपडे सगळे शिलाई काम केलेले ती. हे बघ तुझा बॉल लहानपणीचा,
कुठं?
हे बघ ऑरेंज कलरचा. वत सगळं खाली, सगळं वत. ते रद्दीला घालून टाकते पेपर, आणि ते जुने कपडे सगळे टाकून देते. तिथला जागा तरी रिकामा होईल ना. नाही ना पाल कपड्यातच गेली बघ इथं कुठंतरी, कुठंतरी कपड्यातच आहे. ते राहू दे काढाय, तिकडचं राहू दे, मी जाते. थांब, हे ड्रम तेवढा उचल तू, मला ती पाल पहिली कुठं गेली बघू दे मला.
बाहुबली बघ
बघू, ह्याच्यातच सगळं भंगार ठेवूया. नको वरती ठेवायला, तिथलं काढायचं आहे पसारा ऐश्वर, तिथं नको ठेवायला, तिथलं काढणार आहे मी सगळं. थांब, कंटाळा आला बघ, काढ.
हे काढतो काय?
होय रे, कंटाळा आला लय.
ऊन आहे, भर दुपारची वेळ आहे आणि उन्हानं पत्रा एवढा गरम झालाय आणि त्याची धग धगीमुळे डोकं दुखायला लागले. थोड्या वेळ स्टॉप करूया का ऐश्वर?
तू कर स्टॉप, मी करणार आहे.
डोकं दुखायला नको नको, मग मी आत गेली की तू करत बसतो एकटा.
हा मग तसं.
नको, थोड्या वेळ रेस्ट घेऊया, चारच्या नंतर उघडूया परत अजून शटर.
हम्म?
ताईचा फोन आला होता रे.
ताईचा वे
आई काय नसते ते खाली ह्याच्यात काय ते काय रे तुझंच आहे वाटतं ते. ते टाकू का खाली?
टाक.
कुठं? ऐश्वरची सध्या आता एक्झाम सुरू आहे. एक पेपर झाला आहे आणि मध्ये तीन चार दिवस सुट्टी आहे, म्हणजे गॅप आहे मध्ये. त्यामुळे मग ऐश्वर म्हटला की मम्मा माझा कंप्लीट अभ्यास झाला आहे तर मी तुला मदत करतो. तरी मी त्याला नकोच म्हणत होते, कारण मला काय वाटायचं की परीक्षेचा पिरियड आहे आणि धुळीने जर तो आजारी पडला तरी पण तो काय ऐकायला तयार नाही आहे. मग म्हटलं ठीक आहे, थोडं थोडंसं करूया, हळूहळू होईल तसं. आणि ब्लॉग खूप मोठा होईल त्यामुळे इथं थोडंसं मी फास्ट फॉरवर्ड केलेलं आहे. ऐश्वरच्या वयाच्या मानानुसार म्हणजे लहानच आहे अजून तो, तरीसुद्धा भरपूर काम करू लागतो. मला कोणतं काम असं मी करत नाही असं म्हणत नाही, प्रत्येक कामामध्ये त्याची मदत होते. पण मी पण जास्त कामाचा लोड त्याला नाही देत.
कसला खराट आहे ते मामा.
नको काढू त्याचं ते तसं सिमेंट निघतंय. उतर उतर खाली,
मऊ करायचं
नको उतरा चला. तेच टाकलं होतं, सामान टाकलं परत त्याच्यावर. माती नको इकडं घ्यायला, तिथल्या तिथं गोळा कर, तिथंच भरायची.
का?
नको ती जेवढं काढल तेवढी माती निघ.
असं आहे वे ते.
हां ती लिपायची परत तिथं तसंच. उंदराने उकीर काढलाय वरती पण. चला हा पण कोपरा रिकामा केलाय. आता तिथलं झाडून घेऊन तिथं पण सामान व्यवस्थित लावते. वरचं पण काढलेलं आहे आणि या बाजूचा ऐश्वर काढायला लागलाय. कधी आवरायचं एवढं मला नाही वाटत आजच्या दिवसात होईल म्हणून. नको बाळा, ऊन आहे तिथं. तिथलं नंतर करूया, अगोदर ह्या साईडनं असं पुढं करत करत न्यायचं.
त्याला लय वेळ लागतोय.
अरे होय की मग कसं आहे ऐश्वर, तू ऐक माझं, हिथलं ठेवायचं आणि तिथलं करत बसायचं. इकडून झाडून घेतलेलं परत तिथं कचरा होतोय अजून, म्हणून इकडूनच न्यायचं रे. तू दमू नको, तू जा जरा शांत बस, जात जा
हम्म.
जा. मला बघ घाम लय घाम यायला लागला आता. तोंडाला नाही बांधावं तर सगळं धूळ जाते नाका तोंडात.
माझा तर असला मास्क आहे.
पाणी प्यायला चालले मी, तुला आणू?
नाही नाही, बरंच झालं.
हं?
बाटली आण, बाटली भरून आण.
आणू का? हां अण्णा झोपलेत, अण्णांची झोप लागली म्हणून हळू बोलते. तर आता चार वाजलेत तरी इतकं गरम होतंय, तरी मगाशी एक तास आम्ही जरा रेस्ट घेतली उन्हाचं, दोन ते तीन एक तास रेस्ट घेतली, कारण उन्हाचं एवढं गरम व्हायला लागलं. आणि आत्तासुद्धा चार वाजलेत तरीसुद्धा अक्षरशः घाम असा नुसता गळायला लागला, एवढं गरम व्हायला लागले. पण आज जर ठेवलं तसंच तर तीन चार दिवस तरी लागणार आहेत, एवढा पसारा आहे, एका दिवसात काय होणं शक्य नाही. आणि मला सकाळी लवकर आवरावं तर घरातलं काम स्वयंपाक करेपर्यंतच सगळं काम आवरेपर्यंत अकरा वाजतेत, तिथून पुढं जेवण वगैरे. आज बारा वाजले दुकान उघडायला. आणि संध्याकाळी पण परत पाच नंतर घरातली कामं असतात, झाडलोट करणे, दिवाबत्ती करणे. बघूया किती होतंय तेवढं करायचं. बापरे, उन्हात कसे लोक कामं करत असतील खरंच बाबा. धर पाणी बाळा, बसून पे, बसून पे बाबू, बसून पे रे. इथंच ठेव ग्लास, आता दहीला टाकते. हळू पी ना, बसून पे. रंगपंचमी दिवशीचं जे सेलिब्रेशन केलेलं आहे ते तुम्हाला कदाचित उद्याच्या ब्लॉगमध्ये पाहायला भेटेल, कारण ब्लॉग खूप मोठा होतोय, त्यामुळे ब्लॉग आजचा मी इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि उद्याचा ब्लॉग खरंच न चुकता पहा, खूप छान आहे. एवढं सगळं कामाचा लोड आणि आम्ही रंगपंचमी कशा पद्धतीनं साजरी केली हे तुम्हाला पाहायला भेटेल. तर भेटूया लवकरच उद्याच्या ब्लॉगमध्ये.